नमस्कार, शीतल रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त थालीपीठ बघणार आहे, जे आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भाजणीची रेसिपी टाकलेली आहे, भाजणी कशी करायची ते, तर त्याचेच आपण आज थालीपीठ करतोय. तर इथं एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि आता आपल्याला मिरची लागेल, मिरचीची पेस्ट लागेल, 2 चमचे टाकायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. आणि आपल्याला भाजणीचं पीठ घ्यायचं आहे, ते मी टाकते आता. भाजणीचं पीठ घेऊया, तुम्हाला कितपत करायचे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर 2-3 चमचे घेतले मी, मोठे मोठे 3 चमचे भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यात 1 चमचा मिरचीची पेस्ट घालायची आहे, मिरची पेस्ट घालूया आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ. आणि हे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्टसुद्धा घालू शकता, आलं घालू शकता, हे लसूण घालू शकता ठेचलेला. आता हे मी छान मळून घेणार आहे आणि कोथिंबीर टाकू आपण त्याच्यामध्ये आणि मळून घ्यायचं आहे हे. इथं तुम्ही पाहू शकता, इथं मी छान थालीपीठाची भाजणी मळून घेतलेला आहे. आता हे आपल्याला एक 5 मिनटं ठेवायचं आणि थालीपीठ करायला घ्यायचं आहे. अशा प्रकारे थालीपीठ मस्त थापून घेतलं आहे. आता मी हे छान भाजून घेणार आहे आणि सर्व करणार आहे. या पद्धतीने आपले मस्त थालीपीठ रेडी झाले आहेत. मी सर्व केलेले आहे. तुम्ही दह्यासोबत, पुदिना चटणीसोबत तुम्ही थालीपीठ खाऊ शकता. तर माझ्या यूट्यूब चॅनलला भाजणीची रेसिपी कशी करायची, भाजणी आपण सगळे धान्य घेऊन कसं त्याची भाजणी यूट्यूबला अपलोड केलेली आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.